सर्वप्रथम सर्वांना जय भीम. माझं नाव नितीन सरवदे. आज एकंदरीत बीड जिल्ह्याचं वातावरण जर आपण बघितलं तर बीड जिल्ह्यामध्ये भाजपकडून पंकजा मुंडे आहेत, शरद पवार गटाकडून बजरंग सोनवणे आहेत आणि वंचित बहुजन आघाडीकडून अशोक हिंगे पाटील हे उमेदवार आहेत. एकूण एक जर गणित बघायला गेलं तर बीड जिल्ह्याचं गणित हे मराठा विरुद्ध वंजारी अशा वादात अडकलेलं जाणवतं. आता हे मराठा विरुद्ध वंजारी हा वाद एवढा विकोपाला गेल्यासारखा दिसतो की त्या वादाची ठिणगी ही निवडणुकीत आचारसंहितेचं उल्लंघन होईपर्यंत जाण्याची शक्यता दाट इथल्या बीड जिल्ह्यातल्या मतदारांना दिसते. त्याचाच परिणाम म्हणून काय आज बावीस तारखेला शरद पवार गटाची उमेदवारीची म्हणजे अर्ज सादर करण्याची तारीख, या तारखेला बजरंग सोनवणे यांनी शक्ती प्रदर्शन टाळले की लोकांचा प्रतिसाद त्यांना मिळाला नाही, हाही तेवढाच अभ्यासाचा भाग पडला. आता यामध्ये शक्ती प्रदर्शन टाळण्यामागचं माग कारण असेल किंवा लोकांचा प्रतिसाद न मिळण्याचं कारण दोन्ही एकच आहे की कुठंतरी बीड जिल्ह्यामध्ये दोन समाजात वाद निर्माण केला जाते आणि त्याच्यावर आपल्या राजकीय मतांची पोळी भाजली जाते. यामध्ये स्पेसिफिकली बघायला गेलं तर वंचित बहुजन आघाडीचे जे उमेदवार आहेत अशोक हिंगे पाटील, अशोक हिंगे पाटील यांचा जो पक्ष आहे वंचित बहुजन आघाडी आणि त्यांचे जे नेते आहेत आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांची सुरुवातीपासूनच मराठा आरक्षणाविषयी एक भूमिका आहे. मराठा समाजाचं ताट वेगळं असावं आणि ओबीसी आरक्षणाचं ताट वेगळं असावं, या हा मुद्दा असताना त्याच सोबत शरद पवार यांचंही तेच म्हणणं आहे की ओबीसी समाजामध्ये मराठा समाजाचा समावेश झाला नाही पाहिजे. परंतु शरद पवार पवार गटाचे उमेदवार असतील किंवा अशोक हिंगे पाटील असतील, दोन्ही उमेदवार आपल्या पक्षश्रेष्ठी आणि पक्ष नेतृत्वाच्या पलीकडे आपली मतं व्यक्त करताना सगळे सोयरे हा जो मुद्दा आहे तो पुढे घेऊन या बीड जिल्ह्यात जाताना दिसत आहे. आता पंकजा मुंडे असतील किंवा बजरंग सोनवणे असतील, या दोन्ही उमेदवारांमध्ये जर बघितलं गेलं तर पंकजा मुंडे ह्या पाच वर्ष मुंबईत राहिला होता, त्यांचा कमीत कमी वावर बीड जिल्ह्यात होता आणि जनतेशी पूर्णपणे त्यांचा संपर्क तोडला होता. त्यांच्या बहीणबाई प्रीतम मुंडे हे गेल्या वेळेस खासदार होत्या. खासदार असताना त्यांनी मतदारसंघात कुठल्याही निधीचं काम केलं नाही, लोकांची कसलीही कामे न करता आपल्या संसारात आपल्या प्रपंचात अडकले होते.
आणि बजरंग सोनवणेंना च्या पाच लाख एकोणीस हजार मतदारांनी मतदान करून आपली ताकद दिली होती. त्या मतदारांना सोडून बजरंग सोनवणे डायरेक्ट निवडणुकीत दोन हजार एकोणीस नंतर दोन हजार चोवीस ला येतात. यामुळे माझ्या मते मतदारांमध्ये एक मोठा संभ्रम निर्माण झाला आहे की ज्या उमेदवाराला आम्ही मत देत आहोत तो उमेदवार आम्हाला एकमेकांच्या अंगावर घालून आमच्या जातीय धार्मिक दुश्मन्या निर्माण करून वाऱ्यावर सोडून जातो की काय, ही जनतेत भीती निर्माण झाली. म्हणून आज एक चित्र स्पष्ट आहे की जनतेतून जो उमेदवारांना प्रतिसाद मिळायचा आहे तो प्रतिसाद इथून पुढे मिळणार नाही. त्यामुळं बीड जिल्ह्यामध्ये एक एकूण एक असं वातावरण निर्माण झालं आहे की जो उमेदवार सातत्याने जनतेत राहतो, जनतेची सेवा करतो आणि जनतेला सोडून न जाता त्यांची प्रत्येक अडीअडचणीत धावून जाऊ शकतो, त्या उमेदवारासोबत ही बीड जिल्ह्याची जनता उभं राहण्याचा प्रयत्न करणार. आता यामध्ये बजरंग सोनवणे हे सपशेल फेल ठरले, पंकजा मुंडे सुद्धा सपशेल फेल ठरले आणि एकूण एक अशोक हिंगे पाटील यांचं वलय बघता प्रत्येक गावात पारावर, मंदिरावर, बौद्धविहारावर, मस्जिदीच्या आजूबाजूला किंवा मुस्लिम वस्त्यात सगळीकडे त्यांचे परिषदा आणि बैठका होताना बघितल्या जातात. एवढं सगळं होत असताना अशोक हिंगे पाटील यांच्या पंचवीस एप्रिल रोजी जो फॉर्म भरण्याची तारीख आहे त्या फॉर्म भरण्यासाठी जय्यत तयारी सुरू असल्याचे चित्र जाणवत आहे. म्हणजे या दोन्ही उमेदवारांपेक्षा वरचढ असं अशोक हिंगे पाटलांना त्यांचं पारडं जड करायचे असं चित्र सध्या तरी जाणवत आहे. त्यामुळे अशोक हिंगे पाटील यांनी एक बूथ बांधणी करण्यासाठी आणि आपलं पारडं जड करण्यासाठी अठ्ठेचाळीस सरपंचांना आतापर्यंत बीड जिल्ह्यातील अठ्ठेचाळीस मराठा सरपंच आणि बेचाळीस ओबीसी सरपंचांना आपल्या सोबत घेतलंय अशी चर्चा आहे. आता पंचवीस तारखेला आपण फॉर्म भरते वेळी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर या फॉर्म भरण्यासाठी येणार आहेत. हा फॉर्म भरते वेळी आपण हे सरपंच आणि येणारे त्यांच्यासोबतचे चेहरे बघता बीड जिल्ह्यामध्ये नेमकं काय घडणार आहे हे मोठं म्हणजे जिकिरीचं काम आहे. त्यामुळे बीड जिल्ह्याचे सुजाण मतदार बंधू आणि भगिनींना मी विनंती करतो की त्यांनी बीड जिल्ह्यातल्या जातीय राजकारणाला सोडून एक योग्य उमेदवाराची निवड करणे गरजेचं आहे. त्याचबरोबर विद्यार्थी वर्गामध्ये एक विद्यार्थी वर्गामध्ये एक नॅरेटिव्ह सेट झाले की गेले वीस पंचवीस वर्ष असेल किंवा दहा वर्ष असेल, आम्ही अभ्यास करतो. बीड जिल्ह्यामधले इतर समाजाचे बरेच लोक म्हणजे याच्यामध्ये त्यांना कुठल्या जातीचा वाद निर्माण करायचा नाही, कारण विद्यार्थी कुठला जातीवाद घेऊन अभ्यास करत नाही किंवा त्या जातीला बघून त्या राजकारणात म्हणजे शिक्षणात घुसत नाही. विद्यार्थ्याचं फक्त एकच मत असते की मला शिकून मोठं व्हायचंय, मला नोकरी करायची, मला व्यवसाय करायचा आहे, मला रोजगार मिळवायचा आहे. मग एवढं सगळं असताना बीड जिल्ह्यामध्ये काही एक एक जात नावाची थोडीशी प्रवृत्ती आहे, पूर्ण जात म्हणत नाही, की त्या आतापर्यंतच्या सत्ताधारी परिवारानं त्या आडनावाभोवती नोकऱ्या ठेवलेल्या आहेत आणि आपल्याच घरामध्ये आपल्याच कास्टमध्ये नोकऱ्या मिळवून देणं आणि इतर समाजाला डावलण्याचा प्रकार दिसून आलाय. याचाही विचार इथले विद्यार्थी आणि युवक करत आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की जिल्हा परिषद शिक्षकांची भरती बघा, एम एस सी बी डिपार्टमेंटमधली भरती बघा, त्याचसोबत आपले एस टी डिपार्टमेंटमधली भरती बघा. बीड जिल्ह्यामध्ये जे जे क्षेत्र, जे जे उच्च शिक्षण घेणारे क्षेत्र असतील किंवा संस्था असतील किंवा आपले विद्युत विभाग असेल, प्रत्येक विभागामध्ये एकाच आडनावाचे आणि एकाच कास्टमधील जवळचेच लोक, म्हणजे सगळ्या कास्टला ते घेत नाही पण जवळचेच लोक भरती केले गेले आणि इतरांना डावलले गेले. आणि याचमध्ये मागासवर्गीय जे एस सी मध्ये येतात ते आरक्षणामुळं त्या जागेवर तिथं आहेत, अन्यथा आरक्षण नसतं तर त्यांना सुद्धा त्या जागेवर घेतलं नसतं. इथपर्यंतची बीड जिल्ह्यात चर्चा सुरू आहे. त्यामुळं बीड जिल्ह्यातील मतदार पंकजा मुंडे यांना हादरा देऊन कोणाला निवडून आणू शकतात याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. त्यामुळे आपण बघू शकतो की वंचित बहुजन आघाडीचा परफॉर्मन्स पंचवीस तारखेला किती येतो, लोकांचा किती प्रतिसाद देतो, यावरून आपण पुढील गणित पुढील भागात मांडूया. जय भीम.